माईक हम्म हम्म. येतोय का आवाज आता? परंडा विधानसभा मतदारसंघातील ही शिराळा गाव आहे आणि आपण पाहू शकता की या ठिकाणी मतदानासाठी मतदार आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये उत्साह दिसून येत असून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि मतदार बाहेर पडलेले आहेत. परंडा तालुक्यातील हा शिराळा विधानसभा मतदार संघ आहे आणि आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्ते आणि मतदार उत्साहात आहे. तर काही मतदार आणि काही कार्यकर्ते आहेत आपल्या सोबत या ठिकाणी. तुम्ही शिराळ्याचेच का?
हो, शिराळचेच आहे.
हा, तर माझ्याकडे करा. किती मतदान आहे त्या गावात शिराळ्यात?
गावात 2100 मतदान आहे.
2178.
2178.
2108. किती वेळ झाले आतापर्यंत?
आता झालं 1350.
1350 पर्यंत गेले.
हा, किती वाजले दादा?
3:45.
3:30 वाजले.
3:45 वाजले. 3:39 झाले.
म्हणजे 3:40 पर्यंत 1300 मतदान झालंय.
1350 पोल झाले.
सगळं शांततेत चालू आहे?
हा, व्यवस्थित शांतता, एकदम शांतता.
शांततेत आहे.
हा, भांडण तंटण नाही, काय नाही, खेळी मिळी सगळं.
खेळीमेळी चालू आहे.
हा.
काय काय म्हणताय कल?
तुतारी.
रामकृष्ण.
महाविकास आघाडी. महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
बरं, तुतारी हेच तुम्ही म्हणताय, नेमकं कशावरून?
कारण कल आहे ना.
पाण्याचा प्रश्न सोडवलाय राहुल भाया मोठे यांनी चांगला आमचा.
बरीच कामं केलेली आहेत ती.
बरंचसं आमच्या मोठी मोठी सभा मंडप दिले ते आमच्या इथं. पाण्याचा उपसा सिंचन योजना मोठी केली आमच्या इथं. रस्त्याचं काम केले आमचा परंडा ते शिराळा रस्ता चांगला पूर्ण आमचा.
आमच्या गावात बँक आणली त्यांनी.
हा, सबस्टेशन 33 किलोमीटर सबस्टेशन केलं आमच्या इथे त्यांनी.
सहानुभूती आहे ना.
त्यामुळे त्यांच्याबद्दल चांगली सहानुभूती आहे.
चांगली सहानुभूती आहे.
हा, सहानुभूती. हेच घ्या. घ्या, घ्या.
काय म्हणताय, काय चाललंय गावात?
ठीक आहे, बस.
का नाही, बायाचं वातावरण आहे. बायाने आतापर्यंत सर्व शिराळकराला एकजुटीनं काम करायला साथ केली. पांडुरंगाचं मंदिर बांधलं, लक्ष्मीचं मंदिर बांधलं, पुन्हा 33 केव्ही आणला, पुन्हा 5 ट्रान्सफॉर्मर दोन आणलं, जिथं उपसा सिंचन आणलं.
उपसा. त्याचे बिल भरलं स्वतः.
पुन्हा कोळेगावचं पाणी आणलं.
सीना कोळेगावचं पाणी अजून आलं नाही की?
नाही, नाही, पण
बोगद्यात आणलं ना, पुन्हा ती बोगदा ती राहिला तो थोडं राहिलं की अडवलं नाही का बोगदा ती सीना कोळेगावचा?
पूर्ण होईल आता.
ते होईल आता या काळामध्ये. अशा आशा आहे आम्हाला.
आणि प्रत्येक गोष्टीला ही रोड आम्हाला जायलाच नव्हता, रोड कसलाच रोड नव्हता, रोड दिला, लोणीचा रोड दिला. हा.
त्यामुळे पूर्णपणे चालू.
आणखीन काय मतदार आणि कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बी चर्चा करू. मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी मतदान सुरू आहे, शांततेत मतदान सुरू आहे. लोणी सर्कलमधून सर्वात मोठा गाव आहे, 2100 मतदार असलेला हा गाव आहे. काय म्हणता तुम्ही, शिराळ्याचे आहेत का?
हा, शिराळ.
केलं का मतदान?
केलं की.
काय होईल गावात?
तुतारी.
कशामुळं?
राहुल भाईनं काम भरपूर केले ती.
भरपूर कामं केलेत. काय काय केलेत?
रस्त्याचं काम, हे मंदिर, सबस्टेशन सगळं गेलंय. आता पार्सल फक्त आलेलं पार्सल मागायला लावायचंय, एवढंच काम आहे आमच्यापाशी, माढ्याला लावायचंय.
किती किती मतदान झाले तुमच्या गावातून दोन्हीकडे?
1300.
ह्याला बांधलं किती पडेल?
50. आमच्यात फक्त राहुल भाया बोलतोय.
वन वे चालू आहे का?
वन वे, वन वे तुतारी येणार. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी. ही सावंत आहे ती पार्सल माढ्याला पाठवायचं.
आपण पाहू शकता की या गावामध्ये एक मोठं गाव आहे, 2100 मतदार असलेला, 2100 मतदार असलेलं गाव आहे आणि या ठिकाणी बूथकडे नसते. तर या ठिकाणी कार्यकर्ते मतदानासाठी भरपूर बाहेर पडलेले आहेत. एक प्रकारे उत्साह त्यांच्यामध्ये दिसून येत आहे.
परंडा विधानसभा मतदारसंघातील हे शिराळा गाव आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, मतदार उत्साहामध्ये मतदान करत आहेत. काय म्हणता, मतदान केलं का?
केलं की.
केलंय. कसं राहील गावात?
गावात राहील 1,500 लीड राहील राहून मोठा. हा, मग कुणाला ते? तुतारीला 1,500 झाले राहील.
लीड राहील म्हणता का?
हा.
कामाच्या ह्याच्यावर मत केलंय का?
सारे काम, रोड त्यानं केला, देऊळ त्यानं केलं, पाणी नेलं तिकडं, पाणी त्यानंच केलं नदीहून, सारं काम त्यानंच केलं ते.
असं का?
साहेब काय पक्ष खडपानं टाकलं ते 5 वर्षात येऊन. हा.
आणखीन काय मतदार आहेत या ठिकाणी?
घ्या की, इकडे म्हातारा हा, इकडे वरलाकडे अनुभव आहे, तेव्हा तिकडे.
काही मतदार आहेत. मतदान केलं का तुम्ही?
केलं की.
केलंय का?
हो.
कसं राहील गावात?
तुतारी.
कशामुळे?
हा.
कशामुळे?
माणूस चांगला आहे.
चांगलंय. काम बी करायला पाहिजे ना पण.
काम बी करते, पहिले काम केले ते.
केलेत का?
केले.
बर, चला ठीक आहे.
हळूहळू बोला बरं का, मला भ्या वाटतंय.
मतदान केलं का?
होय.
केलं.
हा.
कसं आहे गावात वातावरण?
तुतारी.
काय काय काम केलं तुतारीवाल्याने?
रोड केलंय, पांडुरंगाचं सभा मंदिर केलंय, महादेवाचं केलंय आणि कुठे बी सारखं करतोय. उपसा सिंचन आणलं आणि काय करायचं त्यांनी?
केलंय काम?
काम लय केलंय.
बरं, चला ठीक आहे. आणखीन काय मतदार या ठिकाणी आपल्या सोबत आहेत आणि या गावामध्ये कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने इथं मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत. आपण पाहू शकता की लोणी सर्कल मधून हा शिराळा ही गाव आहे. केलं मतदान केलं का?
हो साहेब, केलं मतदान.
कसं आहे गावात वातावरण?
गावात वातावरण 90-95% तुतारीचंच मतदान आहे. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी, माढ्याचं पार्सल लावा माघारी.
या ठिकाणी काही आणखीन मतदार आहेत, त्यांच्यापर्यंत आपण पोचूया. मतदान केलं का मामा?
केले.
केलं का? कसं आहे गावात वातावरण?
बरे बरे.
कुणाला?
तुतारी.
नाही, तिकडे करा. हे करायचं नसतं. या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी मतदारामध्ये उत्साह दिसून येत आहे.
काय बोलतो इकडे? इकडे या की, दोघं पण बोला तुम्ही पण, मामा बोला.
केलं का मतदान, केलं का?
केलं की.
माईक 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 राहू दे माझ्याकडे. मतदान केलं. कोणाची हवा आहे?
तुतारीची.
कशामुळे बरं, नेमकं काय कारण आहे सांगू?
अहो, बाह्याने लय कामं केली ती.
काम केलेत?
हा हा बायांना भरपूर कामं केलेली ती.
गावात मग आता काय चालतंय सध्या?
तुतारी, भरपूर तुतारी, 90%.
आपण पाहू शकता की या ठिकाणी कार्यकर्ते मतदान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेले आहेत आणि मोठा उत्साह ह्या गावामध्ये, कार्यकर्त्यामध्ये, मतदारामध्ये दिसून येत आहे. तर या ठिकाणी आम्ही लाईव्ह जे घेतलेलं आहे ते या ठिकाणी आम्ही थांबवतो आणि ज्यांनी सबस्क्रायबर केले नसेल चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करावं. अशाच लाईव्ह कार्यक्रम आपल्याला राजकीय घडामोडी आपल्याला दाखवण्यात येतील. तर या ठिकाणी आजचा हा शिराळा इथला कार्यक्रम, हा लाईव्ह कार्यक्रम आता समाप्त करत आहोत. धन्यवाद.
थोडं हवा गेली पाहिजे साहेब.